मी आता पहिल्यांदा इथे बनवायला घेतलाय चहा. मॉर्निंग मॉर्निंग आणि आमच्या किचनमधून ड्रेन केले. मी बोलते पाणी का नाही साचत? हे व्हायचं आहे, अजून झालंय नाही ना.
होईल.
जमत नाही त्याला.
अय्या.
हो, जमत सगळं इकडे तिकडे.
पण खूप दिवसांनी खातोय चिकन, कारण 2-3 दिवस कंटिन्यू भाजी भाजी भाजी. भेटली की नाही? बरीच भेटली. अगात किती जास्त नाही. तर हे पीठ रेडी आहे, रेडी झालेले आहेत, दिसतात. Hello friends, good morning, welcome to a new vlog. So आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला माझी Daily routine दाखवणार आहे, म्हणजे माझ्या सासरची, म्हणजे मी सकाळपासून काय काय करते ते तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये बघायला आवडेल खूप. आणि मस्त म्हणजे जे जे करते ते तुम्हाला दाखवेलच. तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि ज्याने कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांनी लगेच जाऊन सबस्क्राईब करा. So bye bye. मी आता पहिल्यांदा इथे बनवायला घेतला आहे चहा. मॉर्निंग मॉर्निंग आणि आमच्या किचनमधून व्ह्यू बघा कसला भारी दिसतो इथून सकाळचा. सो मी आता चहा वगैरे पिते आणि मला कडक पाव खायचे आहेत जे की मला आणलेले आहेत. त्याला बटर वगैरे लावायचं आहे. तर कडक पाव कोणाकोणाला आवडतात बटर लावून हे कमेंट करून नक्की सांगा. मला खूप आवडतात, म्हणजे कापून आतमध्ये बटर लावून. म्हणजे मी मामाकडे असताना खायचे मुंबईला, सो त्याच्यामुळे मला सवय लागले. आत्ता शिरा झाला आणि मी शिरा देत. आणि आमच्या सकाळी सकाळी मॉर्निंगचा व्ह्यू बघा बाहेरचा. तो किचनमधला होता, हा बाहेरचा आहे. आणि ही आमची तुळस जी मी पूजा करते रोज तुळशीची, स्वतःला इथे बांधले कारण ती क्रॉस जात होती, त्याच्यामुळे प्रोटेक्शन जरा. आणि आज जरा पावसाचं वातावरण कमी आहे, आता आला तर सांगू शकत नाही, सध्या तरी नाही आलाय. आणि ती आमची गाडी जी तुम्हाला दिसते ती.
इथे तुम्हाला जास्त कोण दिसणार नाही, माणसं कमी.
काय धुवून घेतस पावडर?
पुरेपूर वापर करते. संपली. मशीनची पावडर आणायला पाहिजे. एवढ्याच आहेत ना, जास्त नाहीत ना. एक टेन्शन वाचतं मशीन कपडे धुवायचे, सारखे सारखे धुवायला नको हाताने.
छोटंच आहेत.
पाणी साचलं, ड्रेन केले. मी बोलते पाणी का नाही साचत? ती जाम त्रास देते सारखी सारखी, पळू नकोस आता ए. <laughs> आणि आमच्या झाडांची सगळी वाट लागली पावसामुळे. इथे लावलेली हे बघा, इथे दिसतात मुकलेली छोट्या छोट्या, ज्या की पावसाने सगळं वाट लागली त्याची. आणि आमचे सीताफळ आलेत आता.
आणि खुर्ची सगळ्यांना बसायला ठेवलेली आहे वरती.
अजून व्हायचं आहे, अजून झालाय नाही ना?
होईल.
होईल, बरंच व्हायचं. आणि झाडं बघा कशी कशी लागली. पिकलंय ना अजून थोडंसं पिकायचं. तर आता मी म्हणजे माझे कपडे वगैरे मशीनला लावलेत आणि मी आता व्हिडिओ एडिटिंग करायला बसते. म्हणजे आपले 100 डेज जे मी टाकते डेली ते एडिट करते आणि मी पोस्ट करते 10:30 ते 11 या टायमिंगमध्ये, किंवा कधी कधी लेट होतं, 11:30 वगैरे होतात. जर कोणी बघत नसेल तर बघा, आपले 100 डेज चालू आहेत. आजचा आपला 47 डे आहे, म्हणजे 46 दिवस झाले आणि अजून पुढे आहेत. हाफ टाईम कंप्लीट झाला आहे आपला, हाफ टाईम आहे, अजून 50 कंप्लीट होतील, अजून 50 दिवस आहेत. सो जास्तीत जास्त बघा, लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आता मी बसते आणि आता अजून आमच्या त्यांची आंघोळ नाही झाले <laughs> आणि आता त्यांची आंघोळ म्हणजे आज गाडीवरती नाही गेले त्याच्यामुळे, नाहीतर गाडीवरती गेले की लवकर जातात, मग लेट होतो यायला घरी वगैरे. तर पाऊस असला की कधी कधी नाही जात, कधी कधी चालूच असतात आपलं रेग्युलर. सो बघूया आता. सो ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. तर आता आमच्या अहोंची आंघोळ वगैरे झालेली आहे. So good morning.
Good morning.
आणि आता कुठे चाललात? बाहेर?
बाहेर चाललो, चिकन वगैरे घेऊन येतो जेवायला.
हा, आज आम्ही किती दिवस चिकन नाही खाले, सो बरेच दिवस खायची इच्छा झाली.
चिंबोऱ्यांना बघू दुपारी.
वगैरे गेलो तर आज गाडी टाकायला असंच.
आज गाडी टाकायला की, पण आज आपल्याला जायचं होतं.
हो, प्लॅन कॅन्सल झाला
आमचा प्लॅन कॅन्सल झाला यार. आम्हाला आज जायचं होतं बाहेर जरा फॅमिली फिरायला सगळेजण, बट काही इश्यू त्याच्यामुळे प्रॉब्लेम आणि आमचे कपडे सुकत नाही. सो आम्ही वरती इकडे बिकडे टाकलेत, कारण पावसाचे कपडेच सुकत नाही. सो आम्ही फॅनवर वगैरे असे ठेवतो. आणि आता नाश्ता वगैरे काय, सकाळी नाश्ता करायला आवडत नाही.
काय नको मला.
किती मस्त ना. <laughs>
तुला तू काय तुला भेटेल.
म्हणजे सगळ्यांना आवडतं नाश्ता करायला, पण त्याला आवडतच नाही नाश्ता करायला सकाळी सकाळी. मला तेवढं टेन्शन आहे. आमचा हा बेडरूम मधला व्ह्यू आहे.
ट्रॅक्टर चालू आहे
तिकडे खूप लांब आहे पण ते.
शेतात.
सो आता मी जरा व्हिडिओ वगैरे माझी एडिट करते आणि जर मी गेली तर यांच्यासोबत जाईल चिंबोऱ्यांना, जर जास्त चिखल वगैरे नसला तरच.
आपली होडी घेऊन चल.
होडी, हो आमची होडी आहे वरती बघा, जी की मला मामाने घेतले, रुखवतात ठेवलेली आई एकवीरा म्हणून.
ती बघ एकवीरा आहे.
मस्त तुम्हाला दाखवते मी थांबा. ही बघा
काढतो मी.
आमची होडी बघा, लाईटवाली आहे, जी मला मामाने घेतलेली.
लाईट लावतो.
आई एकवीरा नाव आहे. आणि बघा लाईट आहे जी आम्ही रुखवतात ठेवलेली लग्नाला माझ्या. सो ती मस्त वाटते, त्याच्यामुळे आम्ही इथे शोकेशवरती ठेवले आमच्या इथे वरती.
पावली पडली बघ.
एक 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 वस्तू ठेवते मी. ही पण रुखवत. बऱ्याच दिवसांनी ऊन आले, त्याच्यामुळे जरा बाहेर टाकते तिथे. आता मी जरा ताईंकडे जाऊन येतोय. काय झाले? ताप येते? हा? जामच बारीक झालास बघू दे इथं बघ.
त्या दिवशी
कधी त्या दिवशी? स्वरूप तू नाही खेळत?
बाय.
तू नाही खेळत? नाही खेळत?
थोडस तरी थोडस चुकलो.
ओय त्याला द्या कॅरम खेळायला.
जमत नाही त्याला.
अय्या.
हो जमत सगळं, इकडे तिकडे पसरायचं. आमचं झालं की राहतो देतो तुला.
तर त्यांनी आणले चिकन आणि मी आता ते थोडेसे कट कट पीस करून घेते मोडलीवरती, म्हणजे थोडेसे फ्राय करायचे त्याच्यामुळे.
नाही का? आता हाय का काय माहिती, पण पाऊस होता दोन 3 दिवस.
जेवायला चिकन. म्हणजे बोलत असते सारखी सारखी चिकनच खातात, पण खूप दिवसांनी खाते चिकन, कारण 2-3 दिवस कंटिन्यू भाजी भाजी भाजी. आणि इथे हे फ्रायला सर्व मॅरिनेट करून ठेवले लावून आणि हे याचं ग्रेव्हीमध्ये चिकन बनवायचं आहे. सो आता माझं Daily routine दुपारचा पार्ट असतं जेवण बनवायचं. आणि आता मी याच्यामध्ये सगळे मसाले ॲड केलेत, म्हणजे आपला हळद, गरम मसाला आणि आपला रेग्युलर आगरी कोळी मसाला, चिकन मसाला आणि थोडासा मी शिजवत ठेवते मसाला. कांदा आणि बटाट पण घातला, चिकन घालायचं आहे त्याच्यामध्ये अजून. सो थोडासा मसाला शिजू द्या, त्याच्यानंतर हे आपण चिकन घालूया त्याच्यामध्ये. कारण मी आधी का घालते, मसाले शिजत नाही, त्याच्यामुळे मी बटाट पण आधीच घालते, बटाट पण शिजण्यासाठी आणि मसाला पण. सो आपला एकीकडे भात होतोय, म्हणजे कुकरला लावला आहे मी, तो काय लगेच होईल 5 मिनिटात. आणि बाकीचं अजून चिकन तळायचं. आणि आजचा व्ह्यू म्हणजे एवढा मस्त आहे, कारण पाऊस नाही यार, खूप दिवस झाले पाऊस पडतो आणि फायनली आजचं वातावरण असं आहे. इथे लावणी वगैरे झाले शेतात सगळ्यांची, त्याच्यामुळे मी कपडे पण बाहेर वाळत घातले, इथे बेडरूममध्ये घालायची कारण पावसामुळे. त्याच्यामुळे बघायला पण जरा मस्त वाटते न पाऊस आहे, बाहेर वगैरे जरा पडायला भेटेल, कारण बाहेरच जायला नाही मिळत पावसामुळे. सगळे मी कपडे लावलेत वाळत. इथे माझं चिकन तळलेलं रेडी आहे. सो आता मी जेवायला घेतोय आणि इकडे चिकनची आपली ग्रेव्ही पण तयार आहे. सो आता आपण जेवून घेऊया. तर आता इकडे आले चिंबोरी घेऊन.
उद्या इटली
भेटली की नाही? बरीच भेटली,
तुला नाही
मला पाहिजे. तर आता आपण बघूया किती आणले ते. इथे दिसत तुम्हाला किती दिवसांनी खाईल यार मी. <gasps> Thank you thank you. <laughs> जाम एक्सायटेड आहे मी खायला.
Okay.
ह्याच्यावर टाकणार.
त्याच्यात टाकतील ना मग. बघ.
ही बाहेर बीर आला मग जाम भेटली ना, बरीच भेटली.
हम्म.
एकमेकांना मारतात की काय ते?
हो, मारतात.
खायचे ना आज आपल्याला.
हो संध्याकाळी. तर बघा चिंबोरे बघा वरती वरती चढायला येतात ते. नको येतील अंगा बिंगावर येतील. कुठे लागलं? एवढं नाही.
बसलं ते पूर्ण उपटलेलं आहे.
तर आता मी आप्पीकडे आले.
शिर म्हणजे काय, शिरायनं इस तुटली असं नुसता
अरे बोलू गर्दी काय एवढी बोलू इथं
हात काढला ना का असा फवारा नुसता.
तरी बोललं का भाई?
सो गाईज आता गुड इव्हिनिंग, संध्याकाळ झाली आणि आम्ही ते काकांकडे आलेलो आणि आता मी जाऊन फिरतो फिरत आता आलो घरी. आणि हे मला फूल दिलं काकीने आमच्या, जे की मी एक डोक्यात पण भरलंय. काय सांगितलं? दिलं हायड्रोजन टाकलं. चिंबोऱ्यांनी खारटात त्यांचं नखच निघालं. पेशंट बघा, चिंबोऱ्या पडल्या महागात. किती जास्त नाही टाकायचे ते.
बघ उपटलं पूर्ण.
आता जेवायला आम्ही बनवतोय भरलेल्या चिंबोऱ्या. तर हे पीठ रेडी आहे. चण्याचं पीठ, तांदळाचं पीठ, हळद, लसूण, म्हणजे आपलं रेग्युलर फोडणी देतो ते ते याच्यात भरायचं आहे. आणि आता हे कालवण घालायचं आहे. याचं आंबट आहे, वाटण आहे, कांदा खोबऱ्याचं. तर याच्यामध्ये आता लसूण आणि कांदा आपण ॲड केलेला आहे. आता आपण मसाला ॲड करू, then हे टाकू सगळं. तर आत्ता हे भरलेलं याच्यामध्ये टाकते एक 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 करून. जर तुम्हाला फुल रेसिपी हवी असेल तर मला कमेंट करून सांगा, भरलेली चिंबोरी कशी करतात ते. तर बनवू आम्ही, म्हणजे मी बनवेल. ॲक्च्युली मी पहिल्यांदा रेसिपी बनवते, मी कधीही बनवली नाही भरलेली. मी रेग्युलर आपली बनवतात तशीच बनवते, पण ही मला आमच्या सासूबाईंनी सांगितली अशी बनवायची. सो मी ट्राय करते फर्स्ट टाईम. आता आपण थोडा वेळ वाफ देत ठेवू, त्याच्यानंतर तुम्हाला मी दाखवते. गाईज आमच्या भरलेल्या चिंबोऱ्या रेडी झालेल्या आहेत, दिसतात तुम्हाला. आणि इकडे आमचे अहो जेवायला बसलेत, इथे भात तयार आहे. So sorry, पतिदेवला पाय लागला. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. म्हणजे आजच्या व्लॉगमध्ये तुम्हाला माझा Daily routine कसा आहे तो मी दाखवला आहे. सो बघा कसा वाटते, कमेंट करून सांगा. आणि भेटूयात आता आपण नेक्स्ट व्लॉगला. आणि असंच खूप खूप प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. So tata, bye bye, good night.